कधी कधी काय होतं, आपण आठवड्याच्या भाज्या भरत असतो आणि आठवड्याच्या भाज्या भरल्या की आठवड्यामध्ये आपलं कधीतरी बाहेर कुठेतरी जाण्याचा प्लॅनिंग अचानक ठरत असतो. मग त्या भाज्यांना आपल्या फ्रीजमध्ये तशा शिल्लक राहतात, जरासं सुकलेल्या असतात. मग आपल्याला असं वाटतं की चला भाज्या सुकल्या बाबा, खराब झाल्या, फेकून देऊ. पण तसं अजिबात तुम्ही करू नका. काय करायचं आहे, जेवढ्या ज्या भाज्या आहे ना फ्रीजमधल्या त्या सगळ्या बाहेर काढायच्या आणि पाण्यामध्ये घालून ठेवायच्या. साधारणतः 15 मिनटं तरी त्या पाण्यामध्ये तशाच ठेवायच्या, म्हणजे त्याला एक टवटवीतपणा येतो आणि भाज्या अशा लुल्ल्या असतात ना त्या अशा कडक होतात. नंतर ना स्वच्छ अशा 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या परत एकदा आणि एकदम बारीक अशा करकर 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 चिरून घ्यायच्या या पद्धतीने. आता काय घेतलेले, सगळ्यात पहिलं मी चिरून शिमला मिरची घेतलेली, जी 2 आठवडे झाले आणून ठेवली होती आणि मध्यंतरी गावाला जाण्याचा योग आला आणि गावाला गेलो आणि भाज्या फ्रीजमध्ये तशाच शिल्लक राहिल्या. आता ज्या ज्या भाज्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या त्या भाज्या मी इथे वापरून छान असा चटपटीत सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता मी इथे बनवून घेणार आहे. तर सगळ्या काय केलेलं आहे, फ्लावर घेतलेली, शिमला मिरची होती, 2 टॉमॅटो मी इथे होते ते चिरून घेतलेले, बटाटा चिरून घेतलेले आहे, गाजर चिरून घेतलेले आणि मटार घेतलेले. मटारचा तर आता सीझनच चालू आहे, त्यामुळे मटार काय कधीही आपल्या घरातमध्ये उपलब्ध असतात. बारीक जितक्या तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढ्या बारीक चिरायच्या. त्यामध्ये भाज्या शिजेल एवढं पाणी घालायचं, 1 चमचा मीठ घालायचं आणि अगदी ना 10 मिनटं ह्या भाज्यांना वाफेवरती सुद्धा चटकनी शिजल्या जातात, कारण बारीक चिरलेल्या असतात त्यामुळे त्या पटकनी शिजल्या जातात. आता भाज्या शिजून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मॅचर घ्यायचा आहे, मॅचरने भाज्यांचा गरगट करून घ्यायचा आहे. आता इथे तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कोणता नाश्ता बनवतोय, तर तो आपण बनवतोय चटपटीत अशी पावभाजी. जास्त काही आपण यामध्ये घालणार नाही, जे घरामध्ये आहे ना मसाले वगैरे ते सगळे आपण यामध्ये वापरणार आहे. असं खास असं काही नाही, पण तुम्ही अगदी पटकन अशी बनवू शकता. भाज्यांचा गरगट करून घेतलेला आहे. पळीभर 2 पळ्या तेल घालायचं आणि बारीक चिरलेला 4 कांदे, जितके बारीक चिरता येईल ना तेवढे आपल्याला चिरून घ्यायचे. आता काय करायचं, कांदा आपल्याला लालसर असा परतून नाही घ्यायचा आहे, तर शिजवून घ्यायचा. मग गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती कांदा शिजवून घ्यायचा. कांद्याचा कलर बदलत नाही आहे, पण कांदा शिजला जातो हे मात्र नक्की. त्यानंतर ना 2 मोठे टोमॅटो पिकलेले ते सुद्धा बारीक चिरलेले ते सुद्धा तेलामध्ये घालायचं, मीठ घालायचं आणि चांगले तेलामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं.
आता आपण यामध्ये मसाले घालणार आहे. तुम्हाला सांगू का, जर तुम्ही पावभाजीच्या गाडीवरती गेलात तर ती पावभाजी ना लालसर कलरची असते. तशी पावभाजी होण्यासाठी ना हळद पावभाजीमध्ये अजिबात वापरायची नाही. मी हळद घातली त्यामुळे कलर आपला जरासा लालसर येणार नाही. आणि जे मसाले आहे ना आपले ते सगळे मसाले घालायचे, फक्त 2 चमचे एक्स्ट्राचा मसाला घालायचा, 2 चमचे, तो म्हणजे पावभाजी. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं, पळीभर पाणी घालायचं आणि व्यवस्थित परत एकदा मसाला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो मसाले चांगले शिजवून घ्यायचे. त्यामुळे ना भाजीला चव खूप छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेले मस्त. आता मॅचर घ्यायचा आणि मॅचरच्या साहाय्याने परत एकदा आपल्याला कांदा टोमॅटो असा आपल्याला गरगट करून घ्यायचा, म्हणजे त्याची एक ग्रेव्ही तयार होईल. आता तुम्हाला इथे सांगू का, मोजकीच माझी ना ही 2-3 भांडी निघालेली, जास्त भांडीसुद्धा निघालेली नाही, जास्त पसारासुद्धा निघालेला नाही. मोजक्या 2-3 भांड्यांमध्ये आपली पावभाजी बनवून तयार आपली इथे झालेली आहे. आता हटून म्हणजे गरगट करून घेतलेल्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायचा. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भाजीला चांगली एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की काय करायचं, गॅस बारीक करून ठेवायचा आणि बारीक केला की 10 मिनटं भाजी आपल्याला अशीच उकळती ठेवायची, म्हणजे मसाले वगैरे व्यवस्थित भाज्यांमध्ये शिजले जातात. आता जर तुम्हाला भाजी लालसर कलरची पाहिजे नसेल ना तर काय करायचे, 2 चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये बेडगी लाल मिरची पावडर घालायची आणि तो तडका भाजीवरती घालून घ्यायचा, म्हणजे भाजीला छान असा कलर येतोय. पण मी असा कलर वगैरे काही नाही, आपली एकदम साधी पण टेस्टी अशी पावभाजी बनवलेली आहे. आता पाव मी साधेच आपलं तेल तूप लावून गरम करून घेतलेले आहे. तुम्ही बटर लावू शकता, थोडासा लाल तिखट घालून बटरवरती तुम्ही मसाला पावसुद्धा इथे बनवू शकता. तर बघू शकता छान अशी आपली पावभाजी इथे बनवून तयार झालेली आहे. सकाळचा असो किंवा संध्याकाळचा घाईचा टायमिंग असो, छान असं पोटभरीचा नाश्तासुद्धा होतो आणि जेवणसुद्धा आपलं यामध्ये दिवसभराचं होऊन जातं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा नक्की.